सो आज बनवला आहे गाजराचा हलवा. तर हा गाजराचा हलवा आपण कुकरमध्ये बनवला आहे, तर तो गाजर न खिसता बनवला आहे. तर आपण हा गाजराचा हलवा कसा बनवला, तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर गाजरचा हलवा बनवण्यासाठी मी 1 किलो गाजर घेतलेला आहे. तर मी ह्याच्यावरची जी साल आहे ती काढून घेतलेली आहे आणि हे मागचं आणि पुढचं थोडंसं कट करून घेतलेलं आहे. तर आपण आता ह्याला कापून घेऊया. तर आपण आता असं कट करून घेऊया. तर गाजर जे आहे तुम्ही असं मधूनही आडवे कसेही कट करू शकता. तर तुम्ही असे गाजर कट करून जर हलवा कुकरमध्ये बनवला तर खूप छान होतो. तुम्ही हा नक्की करून पहा. गाजर खिसूनही आपल्या चॅनलवरती हलवा बनवलेला आहे, तर चॅनलवर जाऊन तुम्ही पाहू शकता. तर सर्व गाजर जे आहे ते आपण असे कट करून घेतलेले आहेत. तर आता आपण कुकरला शिजवून घेऊया. तर मी कुकर ठेवला आहे गॅसवरती. तर याच्यामध्ये आपण आता एक 4 चमचे जे आहे ते आपण तूप टाकूया, साजूक तूप. गाजर चिरून घेतलेले ह्याच्यामध्ये आता टाकून घेऊया. तर हे गाजर जे आहे आपण व्यवस्थित हे तुपामध्ये 1-2 मिनिटं असं परतून घेऊया. 2 मिनिटानंतर मी मलाई घेतलेली आहे आणि थोडंसं दूध घेतलेलं आहे. तर अर्धी वाटी आपल्याला मलाई घ्यायची आहे आणि हे व्यवस्थित असं हे परतून घ्यायचं आहे आपल्याला. सगळी मलाई व्यवस्थित जी आहे ती मिक्स करून घ्यायची ह्याच्यामध्ये. आपण एक शिट्टी करून घेऊया. तर झाकण लावून घेऊया. तर एक शिट्टी झालेली आहे. तर आपण आता कुकर काढून घेऊया. तर आता आपले हे जे गाजर जे आहेत ते छान असे शिजले आहेत. मॅशरने आहे मॅश करून घेऊया हे गाजर. मॅशरने छान असं मॅश केलं हे पहा. तर आता आपण ह्याच्यामध्ये साखर टाकूया. एक अर्धी वाटी मी साखर टाकली मोठ्या वाटीने. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. माझे 1 किलो गाजर होते. हे ड्रायफ्रूट्स आहेत ते टाकून घेऊया आपण. विलायची पावडर आहे ती पण टाकूया.
आणि हे आता छान असं शिजवून घेऊया. ह्याच्यामधलं जे पाणी आहे, साखरेचं पाणी होईल, थोडंसं दूधचं पण पाणी तसंच राहिलेलं होतं. आपण आता हे सर्व आटवून घेऊया. आपल्या हलव्यामधलं हे सर्व पाणी जे आहे ते आटलेलं आहे. तर आता मी गॅस बंद केलेला आहे. आता मी सर्व करून घेते. सो झाला आहे आपला गाजराचा हलवा तयार. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर करा. तर भेटूया अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.